काय संबंध आहे बोलायचा?
एक मिनिट साहेब, ही हे असं आहे, एक मिनिट.
साहेब,
आता पैसे आमचे आहेत ना साहेब, विषय असं काय झालंय?
कोण कोण मारतोय बघू
तपास झाला साहेब, तपास झाला. एमसीएन साहेब आपल्या
याला आत घ्या, याला आत घ्या पहिले.
आता आम्ही यांच्याकडे
पहिली उचल पस्तीस रुपये मिळाले पाहिजे, बरोबर? काटा कुठेही वजन करून आला पाहिजे, तर शेतकरी तुम्ही आव्हान केलं पाहिजे. नंबर एक. नंबर दोन, तुम्ही सांगा, मागील वर्षी तुम्ही दोनशे रुपये कमी दिलेत इतर कारखान्यापेक्षा. विठ्ठलला तीन हजार दिलेत, तुम्ही दोनशे कमी दिले, अठ्ठावीसशे रुपये. आमची मागणी, आम्ही नाही खोलात जाणार नाही. आम्हाला पहिलं मागचं दोनशे रुपये पहिल्यांदा द्या आणि ह्या वर्षीचं पस्तीस रुपये आमची मागणी आहे. थोडं तुम्ही दोन पावलं पुढे या, आम्ही दोन पावलं मागे सरतो, तर तुमची कारखानदारी चालणार आहे. तुम्ही दोन तीन वर्षात तीन कारखाने घेता, ह्याचा काय सांगा बरं? किती फायदा, किती लोकांना लोकांना लुटता तुम्ही? या गोष्टी थांबलं पाहिजे. शेतकऱ्यांना सांभाळा तुम्ही. शेतकऱ्यांनी तुम्हाला मोठं केलं, लक्षात ठेवा. आज सुरुवात तुमच्यापासून, तुम्ही म्हणता इतर सगळ्याला आम्ही उद्या लावणार आहे.
सर्वात कमी तुमचा आहे.
विनंती करणार, विनंती करायला आलो, आम्ही काय कोणाला काय शिवाय द्यायला आलो नाही. आमच्या ऊसाचा जर तिथला ऊस साध्याला सद्गुरूला गेला, तिथला ऊस कोरेगावला गेला, बारा तेरा रिकवर लागते. तीच ऊस या भावाचा इथं आला तर आठ रिकवर लागते. काय मग गोड बंगाला सांगा आम्हाला. हा, सांगा आता, बोला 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 बोला.
बोलू?
विषय बोला, पुन्हा दुसरा प्रश्न, परत तिसरा प्रश्न.
हा.
ठीक आहे. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे सीताराम आपण घेतल्यापासून दरवर्षी आपण जो बोललाय तो रेट दिलेला आहे.
कोण बोललाय?
ऐका, आम्ही जो सांगितलाय जो डिक्लेअर केलाय.
बर, हा.